नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम झटपट तयार होणारी पालक भाजीची रेसिपी बघणार आहोत. ज्यांना पालक भाजी आवडत नसेल तर ते सुद्धा अशा प्रकारे जर भाजी तयार करतील तर नक्कीच खातील. इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतली आणि पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. एक सोलून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. सालासहित मुगाची डाळ मी इथे तीन तास भिजत घातलेली होती तर ती घेतलेली आहे. एक कांदा, एक टोमॅटो आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आता मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मी जिरं आणि मोहरी घातलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत आणि लालसर रंगावर छान असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. जर तुम्ही अशा प्रकारे ही पालक भाजी तयार कराल तर तुम्हाला जर आवडत नसेल पालक खायला तर तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी थोडं तिखट घातलेलं आहे, थोडी हळद, धणे जिरे पावडर घालून घेतलं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे तिखट जे आहे ते थोडं चवीनुसारच घातलेलं आहे. त्यानंतर आता मी टोमॅटो घालून घेतला आणि झाकण ठेवून अगदी दोन मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी चिरून घेतलेला बटाटा घातला आहे. तर नुसतीच पालक भाजी करण्यापेक्षा त्यामध्ये जर तुम्ही बटाटा घालून घेतला, मुगाची डाळ घातली तर त्यामुळे सुद्धा ह्या भाजीची चव जी आहे ती खरंच खूप छान येते. तर तुम्ही नक्की अशा प्रकारची भाजी करून बघा. आणि ही जी भाजी आहे ती टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर चिरून घेतलेली पालक घातली आणि मुगाची डाळ जी आहे भिजत घातली होती तर तीसुद्धा घालून घेतली आहे. तर ही सालासहित मुगाची डाळ वापरलेली आहे इथे मी. आणि स्वच्छ धुवून मग त्यामधलं जेवढं साल निघू शकेल तर तेवढं मी काढून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे सालासहित मुगाची डाळ नसेल तर बिना सालाची सुद्धा मुगाची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊ दिली ह्या भाजीला मी. अगदी तीन ते चार मिनटं मी ही भाजी शिजू दिलेली आहे. तर वाफेवरच ही भाजी जी आहे ती छान शिजते आणि डाळसुद्धा छान शिजते.
आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि मीठ घातल्यानंतर अगदी मिनिटभर ह्या पॅनवर झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. तर मस्त अशी ही पालक भाजी तयार झालेली आहे. आता वरून हिरवीगार भरपूर अशी ही कोथिंबीर घालून घ्यायची. आजची ही तुम्हाला डाळ पालक भाजीची रेसिपी कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.